बालभारतीच्या पुस्तकातली आपल्या सगळ्यांची आवडती एक गोड कविता घेऊन आले. रंगरंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रांसंगे माळावरती पतंग उडवित फिरताना, तुला पाहिले गवतावर मी झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहुनी तुझला हरखुनी गेलो कशा तुझ्या रे रंगछटा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलती रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरखुनी गेले रे. पहाट वेळी आभाळ येते लहान होऊनी तुझ्याहुनी, तुला भरविते निळ्या करांनी दवमोत्यांची कणी कणी. गोजिरवाणा तोरवी चाकर छाया होते इवलीशी, तुझ्या संगती लपून खेळती रमून जाती पहा कशी. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्रही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहुनीही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालूनी रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे. रंगरंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. नमस्कार रसिकहो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आठवणींच्या हिंदोळ्यावर या कार्यक्रमाचं आयोजन आपल्याला आपल्या संस्थेसाठी करायचं असेल तर अधिक माहितीसाठी मला कमेंट बॉक्समध्ये संपर्क साधू शकता. आपल्या अभिप्रायांची वाट बघते. नवीन कवितेसह पुन्हा भेटूया.